सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची मी इथे पालीबुद्रुक तालुका खालापूर ग्रामपंचायत वावरले मध्ये आमची शेतजमीन आहे माझ्या कुटुंबाची चव्हाण कुटुंब यांची आमची शेती एकोणीसशे सत्याहत्तर पासून आहे आम्ही इथे शेती करतो आणि शेतीसोबत शेतीपूरक व्यवसायही करतो द पासून दोन हजार बावीस जुलैपासून आमच्या शेजारी जे सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक आहेत विरेन आहुजा यांचा एक तलाव होता तो तलावाची उंची त्यांनी वाढवल्यामुळे आमच्या अडीच एकर शेतामध्ये बॅकवॉटरने पाणी साचत ते एकूण ते डिसेंबर पर्यंत राहतं त्याच्यामुळे आम्हाला शेती करता येत नाही मी याच्याकडे तहसीलदारांकडे खालापूर यांच्याकडे दाद मागून त्यांच्या ऑर्डर्स मिळवल्या आहेत आमच्या बैठका झाल्या सगळं झालं परंतु आहुजा त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीत म्हणून आम्ही सात जून दोन हजार चोवीसला ला उपोषण केलं त्या दिवशी त्यांनी त्यांच्या तलावाची भिंत तोडली भिंत तोडली त्यांच्याकडून पंचनामाला लिहून त्यांनी गेला त्यांनी लिहून दिलं की आम्ही तुम्हाला तुमच्या शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घेऊ पण दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा भिंत बांधली आणि आताही माझ्या शेतात जवळजवळ अडीच फूट पाणी आहे मी प्रशासनाला दाद मागितली त्यांना पंचनामा करायला सांगितलाय पण आता महिनाभर होऊन गेला पण त्याच्यावर काहीही ॲक्शन झाली नाहीये नायब तहसीलदार असं म्हणतात की आम्ही ॲक्शन घेतलेली आहे पण शेतामध्ये पाणी कसं साचतय याचं उत्तर कोणी देत नाही आता ह्याच्या पुढे सर मार्गाने दात किती वेळा मागायची आणि किती काळपर्यंत मागायची हे मला कळत नाहीये त्यामुळे मी जलसमाधीचा निर्णय घेतलाय उद्या पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता झंडावंदन झालं की मी उप जलसमाधी घेणार मला अपेक्षा होत्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांना मी हे केलं होतं दिलं होतं निवेदन माझ्यावर अन्याय हे करा तुम्ही बहिणींसाठी गरीब बहिणींसाठी तुम्ही योजना काढली लाडकी बहीण म्हणून पण जी बहीण स्वतःच्या पायावर उभी आहे स्वतःचं कमवून खाते आहे तिच्यावर अन्याय होतो त्याच्यावर बघायला कोणालाही वेळ नाहीये आजपर्यंत मला कोणीही काही अप्रोच नाही नाहीये किंवा काय हे नाही हे देऊन माझं जवळजवळ दहा दिवस होऊन गेले पण माझ्या त्याच्यावर कोणी ऍक्शन घेतलेली नाहीये आणि मला आता कोणाकडून आशाच उरलेली नाहीये त्यामुळे मला जे करायचंय ते मी करून टाकणार काय करणार अशा अवस्थेत आमच्यासारख्या शिकलेल्या माणसांवर जर ही अशी परिस्थिती येत असेल तर तस गरीब शेतकरी लोकांवर काय परिस्थिती उभारत असेल त्यांना हे लोक कसे दाद देत असतील देतच नसणार आम्हाला दाद देत नाहीत प्रशासन स्थानिक प्रशासन ते फक्त आहुजाच्या बाजूने सगळं चाललेलं आहे मी उपोषण केलं तेव्हा त्यांनी ऍक्शन घेतली तिथपर्यंत ऍक्शन घ्यायला तयार नव्हते तहसीलदार तहसीलदार आंबोळी आयुब आंबोळी होते तसेल दार। तसेल दार आता ते दोन तीन दिवसापूर्वी मला ट्रान्सफर होऊन गेले त्याचा चार सुधाकर सुधा राठोड यांच्याकडे आहे पण सुधाकर राठोड समोर ती कारवाई झाली होती पण तेही काय ऐकून घ्यायला तयार नाहीत आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त काय करू शकत नाही असं ते म्हणतात जर ते, ते करू शकत नसतील तर त्यांनी मला लेखी द्यावं की ह्याच्या पुढे आमच्या पुढे आमच्याकडे काय नाहीये मी उद्याचा डिसिजन पुढे टाकेन मी काय करेन पण मला त्यांनी लिहून द्यावं की हे आमच्या कायद्यामध्ये बसत नाही ह्याचे आम्हाला अधिकार नाहीत मग पुढे काय करायचं ते मी करेन पण तुम्ही मला लिहूनही देणार नाही तुम्ही सांगणारही नाही की आमच्या ह्याच्यामध्ये ही मग त्यांनी ऍक्शन जर बसत नसेल तर तो त्यावेळेला तोडलं कसं म्हणजे आणि त्याचा ते अर्थ त्यांनी कायद्याच्या जा बाहेर जाऊन कारवाई केली ते का तर त्यांनी ते सांगावं जे काय आहे ते त्यांनी लेखी द्यावं की ह्या पर्टिक्युलर केसमध्ये या पर्टिक्युलर केसमध्ये आमच्या हातामध्ये काही नाहीये आमच्याकडे अधिकार नाहीये जे का आहे त्यांचं ते त्यांचं त्यांनी म्हणणं आम्हाला लेखी द्यावं मी हा डिसिजन थांबवेन आणि नाहीतर मग आमच्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे एक काहीतरी झालं पाहिजे चासन कुचकमीच आहे का माहितीये तुम्ही लोकांना बहिणींना दीड हजार रुपये दोन हजार रुपये काय देतात ते मला तेवढं माहीत नाही मला तानावर पडलेलं आहे आम्ही तुमच्याकडे काहीही मागत नाही आहोत पण मराठी माणूस आम्ही शेतकरी आहोत मुख्यमंत्री स्वतः शेतकरी आहेत तुम्ही माणसाला टिकवायला मदत करा ना तुम्ही आम्हाला विस्थापित का करायला निघालात आणि जे विस्थापित करतायत त्यांना तुम्ही मदत करताय हा माझा प्रश्न आहे आमच्या घरात कोणी कमी शिकलेलं नाहीये सगळे उच्च शिक्षित आहेत पण तरी पण आम्ही कष्टाने शेती सांभाळतोय कारण आम्हाला भविष्यात शेती ठेवायची आहे आम्हाला घालवायची नाही कारण शेतीचं काय महत्व आहे ते आम्हाला माहिती आहे आम्हाला सोडायची नाहीये पण तरी सुद्धा आमच्यावर अशा पद्धतीने प्रेशर आणून अशा पद्धतीने त्रास देऊन आम्ही ती निघून जावं असं जर जा त्यांचं त्यांना वाटत असेल तर हे चुकीचं आहे ना आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही नाही राहू शकत का हक्काने बाय कोणतरी बाहेरून येऊन माणसं इथे स्थायिक होणार आणि ती आम्हाला त्रास देणार आणि त्यांना प्रशासन मदत करणार हे शिवाजी महाराजांचे वंशत आहेत काय हे सगळे आम्ही कुठे जाऊन राहायचं आमच्या हक्काची जागा कुठे आहे जर आम्ही न्यायाच्या पलीकडे जाऊन काहीही मागत नाही आमच्यासाठी तुम्ही काहीतरी फेवर करा असं आम्ही अजिबात मागत नाही पण न्यायाने जी कारवाई आहे ती त्यांच्यावर झाली पाहिजे त्यांनी जर कायदा मोडला तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आम्ही कायदा मोडला तर आमच्यावर झाली पाहिजे पण दोन वर्ष मी सतत तहसीलदारांची पायऱ्या झिजवते आहे मला त्याच्यावर न्याय मिळत नाही म्हणून मला आता पूर्ण कंटाळा आलाय मी थकल्यासारखी झाली आता की काय करायचं कुठे जायचं ते मला सांगतात कोर्टात जा आपल्या कोर्टामध्ये किती वेळ लागतो म्हणजे किती वर्ष मी हे सगळं नुकसान सहन करत राहायचं